मुंबईत एक भावनिक घटना घडली आहे. बांगूरनगर पोलीस ठाण्याच्या बीट मार्शल्सनी रात्री गस्त घालताना दोन व्हॅनच्या मधोमध एक नवजात बाळ सापडलं. पोलिसांनी त्वरित कार्यवाही करत बाळाला शताब्दी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. निर्भया पथकाच्या मदतीने बाळ पूर्णपणे बरं झालं आणि पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. यानंतर बाळाला सुरक्षित सेंट कॅथरीन होम, अंधेरी येथे सुपूर्द केलं गेलं. या घटनेबाबत अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. मुंबई पोलिसांनी ही घटना सोशल मीडियावर शेअर केली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना मानवतेचं एक जिवंत उदाहरण ठरली आहे.